असं मी का म्हणतेय, कारण की मराठी माणसावर गुजराती मॅनेजरची मुजोरी बघायला मिळाली आहे. मराठी माणसावर हिंदीमध्ये बोलण्याची जबरदस्ती करण्यात आलेली आहे. तर रूपम शोरूमच्या गुजराती मॅनेजरचा मराठी द्वेष पाहायला मिळालेला आहे.
मला सांग, तू बोललास की रे मला तर हिंदीमध्ये बोलला तर गुजराती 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 शिकू गुजराती गुजराती शिकू.
तर ठाकरे कार्यकर्त्यांनी मॅनेजरचा माज मात्र यावेळेस उतरवला असल्याचं बघायला मिळालंय. मोठी बातमी आपण एकंदरीत पाहतोय.
हे बघ, हे नाही बोललास तू. आणि तुझ्या पाठीमागे उभा होता ना तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून.
मुंबईमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं आपण पाहतोय.
का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
या रूपमचे जे मॅनेजर आहेत त्यांनी यांना सांगितलं की मराठीत नाही बोलायचं, गुजरातीत किंवा हिंदीमध्ये बोलायचं. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी त्यांची माफी मागितली आहे. माफी, हात जोडून माफी माग, हात जोडून, हात जोडून.
नेमकं काय घडलं ते आपण पाहिलं. थेट माफी मागायला लावलेली आहे, माज उतरवण्यात आलेला आहे ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडून.
मला सांग, तू बोललास की रे मला हिंदीमध्ये बोलला तर गुजराती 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 शिकू मी?
मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी वारंवार अशा प्रकारे मराठी माणसाची मुस्कटदाबी केली जाते, त्यामुळे या ठिकाणी याला जबाबदार कोण हा सवाल देखील उपस्थित केला जातोय.
गुजराती गुजराती शिकू? हे बघ, हे नाही बोललास तू. कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून.